तारीख 29 नोव्हेंबर 1583. ठिकाण भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर बसलेलं गोवा राज्य. इराणी आखातातून आलेलं एक पोर्तुगीज जहाज गोव्याच्या किनाऱ्यावर येऊन थांबतं आणि त्यातून John Newbery, John Eldred, Williams Shells आणि रॉल्फ फिंच हे बेड्या ठोकलेले चार इंग्रज एकामागून एक जहाजातून उतरतात. 24 ऑक्टोबर 1579ला टॉमस स्टीफन हा भारतात आलेला पहिला इंग्रजी माणूस, पण तो आला होता त्याच्या स्वतःच्या मर्जीनं. आता त्याच्यानंतर आलेले हे चारही इंग्रज नाईलाजानं आलेले होते. नक्की हे प्रकरण काय आहे आणि त्या चार इंग्रजांना बेड्या कुणी आणि का ठोकल्या? तर झालं असं, लिस्बनहून एक जहाज चार इंग्रजांना घेऊन व्यापारासाठीच्या हेतून इराणी आखाताकडे चाललं होतं. खरं तर या कालखंडात इराणी आखात जागतिक बाजाराच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आणि पूर्व पश्चिमेला जोडणारी बाजारपेठ होती. अगदी मोगल बादशांच्या जहाजांचा ताफा, मोचा हा देखील इथं यायचा. पण या भागावर आता पोर्तुगीजांची सत्ता होती आणि पोर्तुगीज म्हणजे इंग्रजांचे या काळातले हाडवैरीच. असो, हे जहाज चारी इंग्रजांना घेऊन इराणच्या ओमुर्ज शहरात पोहोचतं. या काळात पोर्तुगीज नाविक शक्तीत इतके तरबेज होते की समुद्रावरचं एक पानही त्यांच्या मर्जीशिवाय हलणं शक्यच नव्हतं. अशात उतरलेले व्यापारी इंग्रज आहेत ही बातमी लागताच चवताळलेला पोर्तुगीज डेप्युटी गव्हर्नर त्यांना कैद करतो आणि पुढील कारवाईसाठी त्यांची गोव्याला पोर्तुगीज व्हॉइसरॉयकडे रवानगी करतो आणि या पद्धतीनं हे जहाज गोव्याच्या किनाऱ्यावर पोहोचतं. पण पुढं हे चारी इंग्रज कैदी पोर्तुगीजांना हुलकावणी देऊन भारतातून पळून गेले. पण जाताना आणि काही काळ भारतात त्यांनी जे वास्तव्य केलं त्या काळात त्यांनी भारतातलं जे वैभव पाहिलं ते लेखी स्वरूपात नोंदवलं, जे वाचूनच आकर्षित होऊन हे वैभव लुटण्यासाठी व्यापाराच्या नावाखाली साम्राज्यवादासारखं शस्त्र लपवून इंग्रज भारतात आले आणि पुढं 150 वर्ष या भूमीला पारतंत्र्यात राहावं लागलं.
खरं तर मला इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हेनरी ऑक्झिंग्टनला वापरलेले एक वाक्य आठवतंय. राजे हेनरीला म्हणाले होते, तुम्ही लोक शस्त्रापेक्षा तराजूच्या साह्यानेच जगायला अधिक लायक आहात. व्यापारी म्हणून घुसलेल्या या लुटारूंना बहुधा राजांनी तेव्हाच ओळखलं होतं. राजांची ती दूरदृष्टी तेव्हा कोणी जाणली असती तर कदाचित 150 वर्षाचा पारतंत्र्याचा काळ आम्हाला दिसलाच नसता.